हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 6. 2 दिवस पाऊससुद्धा व्यवस्थित पडून गेलेला आहे, त्यामुळे ना जमीन ओली झाली आणि फायनली आज आपण बियाणं पेरणार आहोत. तर बियाणं पेरण्यासाठी वाफे कसे तयार केले जातात, ह्यापासून ते बियाणं कशी पेरतात याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ जर तुम्ही स्किप करत करत बघितला तर माहिती तुम्हाला कळणार नाही. तर सर्वात आधी बियाणं आम्ही कोणती आणली आहेत ते मी तुम्हाला दाखवते, त्यानंतर आपण कामाला स्टार्ट करूया. तर ही बघा, दुकानातून आम्ही बियाणं घेऊन आलो आहोत. तर हे बियाणं आहे दोडका, हे आहे भोपळा, चवळीची शेंग, कारलं, पडवळ आणि हे पारोसाचं बियाणं आहे. तरी बघा, आता सध्या आम्ही थोडं थोडंच बियाणं आणलंय, कारण की आता एवढी जरी आपण पेरली ना तरी त्याची वेल भरपूर होते आणि भाजीसुद्धा जास्तच होणार. नंतरला लागलीच तर मग बघू पुन्हा कधी मार्केटमध्ये गेलो तर आणू. आणि ह्याच्यामध्ये आहे धणे, हे तीळ आहेत काळे, म्हणजे आपल्याला दसऱ्याला वगैरे जे लागतात ना तिळाची फुलं वगैरे, त्याच्यासाठी. इकडे आहे मिरची आणि टोमॅटोच्या बिया आणि ह्यामध्ये आहे भेंडीच्या बिया, 2 प्रकारच्या आहेत. आणि इकडे आहे गवार. पण आता सध्याला आम्ही ना ज्या वेली आहेत ना त्या वेलींचं आहे ना त्या बियाणं पेरणार आहोत. भाजी पेरण्यासाठी सर्वात महत्त्वाची जी पहिली प्रोसेस असते ती म्हणजे भाजावळ. आता भाजावळ सगळेच करत नाही, काही जण करतात काही जण करत नाही. शक्यतो भाजावळ केली तर पीक जे आहे ते चांगलं येतं. आता स्टार्टिंगला तुम्ही बघितलातच आपल्या व्हिडिओमध्ये, इथे आम्ही पालाभाजी पेरली होती ह्या गादी वाफ्यामध्ये आणि तिथे भाजावळ केली होती, कारण आम्ही फर्स्ट टाइम भाजी पेरलेली म्हणून. आता सेकंड टाइम पेरताना जरी भाजावळ नाही केली तरी पण भाजी व्यवस्थितच येणार, कारण 2-3 वेळेला ह्या मातीला भाजीची सवय झालेली आहे म्हणून. पण पावसाळी भाजी जर करताना त्यावेळेला भाजावळ ही करणं गरजेचंच आहे. आणि आता मी वाफ्याचं तुम्हाला सांगते की वाफा कसा तयार करायचा. तर हा गादी वाफा जो आहे तो पालेभाज्यांसाठी आम्ही तयार केला होता, पण आत्ता पालेभाजी न पेरता ह्यावरती आम्ही दुसरी बियाणं घालणार आहोत. हा वाफा आम्ही असा वेस्टेज नाही करणार. ह्याच्यामध्ये मध्ये असा बाण टाकून ह्याचा अजून वाफा उंच बनवणार आहोत, तर ते तुम्ही नंतर बघा स्टेप बाय स्टेप सर्व काही. आणि जो असा गोलाकार वाफा केलाय ना तिकडे, ते बघा, तिकडे आपल्याला वरती असा मांडव येणार आहे आणि ते आपलं वेली असतात ज्या, त्यांच्यासाठी तो वाफा आहे. आणि उंच करण्याचं कारण का, तर आता पावसामध्ये पावसाचं पाणी इकडून तिकडून सर्व येत असतं, तर ते भाजीत जाऊ नये त्यामुळे हा असा उंच करायचा. म्हणजे पाणी जर आलं पावसाचं तर ते असं साईडनी निघून जाईल, साठणार नाही त्याच्यामध्ये वेलींमध्ये त्या. तर आता त्या वाफ्यामध्ये सुद्धा बघू शकता आम्ही शेण असतं आपलं गाईचं सुकलेलं, ते पातेरा आणि गवत हे सर्व आम्ही जाळलं आहे त्याच्यावरती, हे बघा. आणि थोडीफार राख पण आहे टाकलेली त्याच्यावरती. असं आम्ही भाजून घेतलेलं आहे. आणि सर्वात आधी आम्ही इकडे काकडीचं बियाणं जे पेरलंय त्यामध्ये पण सेम तशीच प्रोसेस केली होती उंच. आणि बघू शकता बियाणं चांगलं रुजून आलेलं आहे. तर चला आता आपण एक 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 करून बियाणं पेरायला घेऊया. कुठे काय पेरायचं आहे ते आधी आम्ही जरा डिस्कस करतो आणि मग पुन्हा मी व्हिडिओला स्टार्ट करते. ते काकडीच्या बियांच्या बाजूला बघा एक वाफा आहे, तिथे आता आम्ही ना कारल्याच्या बिया रुजत घालणार आहोत. तर आता सध्याला तर आमच्याकडे 3च बिया आहेत, त्यासाठी इथे पहिलं प्लेन करून घेतलंय. त्यानंतर असे ना 3 होल पाडून घ्यायचे, म्हणजे 3 बिया आहेत म्हणून 3 होल. आणि तिकडे एक केलंय. आणि इकडची जागा आहे ती जरा रिकामी ठेवली आहे, म्हणजे नंतर जर बियाणं आणलं तर त्यामध्ये रुजत घालू शकतो. तर ह्या 3 ज्या बिया आहेत ना त्या तिघांमध्ये आम्ही एक एक टाकतोय.
हे जरा वरतीच करायचं असं हे ठेवायचं.
उभं करायचं
थोडंसं म्हणजे ह्याच्यातनं येते ना वरती.
हां, ही कारल्याची बी आहे तर ती जरा अशी उभीमध्ये टाकायची, असं आडवं नाही टाकायचे, आणि वरून मग माती टाकायची. तर आता इकडे तर झालंय कारल्याच्या बिया टाकून आणि आता आपण दुसरीकडे जाऊया. तर आता आम्ही ह्या साईडला आलोय जिथे हे 3 वाफे आपण तयार केले होते राऊंड शेपमध्ये तिकडे. तर फर्स्ट वाफ्यामध्ये आता काय टाकताय तुम्ही?
इथे दोडका टाकतो.
दोडका, दोडका टाकतायत. ह्यामध्ये पण सेमच आहे, खड्डे करायचे, बिया टाकायच्या आणि वरून माती टाकायची. तर इथे आम्ही ना 5 खड्डे केले आहेत, कारण की आपल्याकडे दोडक्याच्या 5 बिया आहेत. सगळ्यामध्ये एक एक टाकूया. तर बघू शकता दोडक्याच्या बिया, ह्या बियांना ना कलर लावलेले असतात.
खरं ते.
ते आपण आपल्याला असं उभे ठेवायचेत ना,
हे खराब होऊ नये म्हणून असं.
कलर का लावतात तर खराब होऊ नये म्हणून. आणि हे बियाणं नंतरला जर आपण जास्त वेळ ठेवलं तर ते यूज पण नाही होत ना, खराब होऊन जातं.
नाही होत. ते आधीच ते लोक हे करतात बरोबर.
म्हणजे ते तेवढ्या टायमिंग पर्यंतच असतं बियाणं ती. आणि जी आपण घरात तयार करतो ना ती आपण यूज करू शकतो ना. हा पण येतोय मदत करायला. ह्यामध्ये पण सेमच आहे, माती अशी वरून ओढायची. आणि आता इकडे कोणतं पडवळ.
पडवळ.
आता हे जे आम्ही दाखवतोय ना हे सगळं मांडव घालण्यासाठी आहे, म्हणजे ह्या वेली होणार आहेत तयार, त्यामुळे सेमच प्रोसेस आहे. ह्या किती आहेत आता पडवळीच्या?
तीन आहेत.
3च आहेत. नंतर आणणार आहेत आम्ही, म्हणून मग ही जागा अशीच ठेवली.
आणायचं आहे परत.
यामध्ये पण एक एकच टाकले आणि त्या पण उभ्याच टाकलेत. इथे पडवळ टाकले आणि हा शेजारचा वाफा आहे त्याच्यात पण आम्ही पडवळच टाकणार आहे, म्हणजे दोघांचा मिळून एक मांडव तयार करता येतो. तर आता हे पडवळ आम्ही पडवळच्या बिया जेव्हा आणू तेव्हा ह्याच्यामध्ये रुजत टाकू आणि ते तुम्हाला मी दाखवेनच. तर बियाणं पेरून आमची झालेली आहेत. 1 2 3 3 4 वाफ्यामध्ये पेरलेत आम्ही. आणि म्हणजे जे वेल जाते ना त्यांची मांडव करायचा असतो, ही तीच बियाणं आम्ही पेरून दाखवली आहेत. अजून बरीचशी आहेत ती वेगवेगळ्या ब्लॉगमध्ये दाखवूच आम्ही. आणि आता पेरून झाल्यानंतर बियाणं त्यावरती पाणी शिंपडायचं, असंच नाही ठेवायचं. आणि नंतर मग रोज सकाळ संध्याकाळ 2 टाइम हे पाणी शिंपायचंच. पण आता पाऊस पडेपर्यंत, पाऊस नंतर पडायला लागला की मग पाणी आपण स्वतः शिंपायची काहीच गरज नाहीये.
हां, 2 टाइम. पाऊस पडेपर्यंतच. आणि हे आता बियाणं आपण टायमिंगमध्ये का पेरलं आहे की म्हणजे गणपतीच्या टायमाला आणि दसऱ्या टायमाला आपल्याला ते भेटेल.
हा, एकदम पण लेट करून चालणार नाही, मग ते कसं भाजी यायला पुढे पुढे मग लेट जास्तच होतो, त्यामुळे.
हां, असं. हां, हे आता ह्या टायमाला आपण हे आता पडवळ वगैरे पेरली ना बियाणं की ते गणपती टायमाला जे पडवळ आपल्याला पाहिजे असतं त्यावेळी बरोबर टायमिंगमध्ये मिळतं ते.
हा, ऍक्च्युली अक्षय तृतीयाच्या दिवशीच पेरतात, पण पावसाचा काय आपल्या इकडे आता भरोसा नाहीये. गेल्या वर्षी पण बघितलंच तुम्ही, पाऊस खूप लेट झाला होता आणि शेतीवाल्यांचं नुकसान झालं होतं.
होय.
म्हणजे भात पेरणी वगैरे ज्यांनी केलेलं त्यांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे आम्ही असा विचार केला की आता सध्या आमचं पाणी ना, पाण्याची खूप प्रॉब्लेम आहे, एक दिवस आड करून पाणी येतं, सगळीकडेच असेल बहुतेक गावामध्ये.
म्हणून आम्ही अक्षय तृतीयेला थोडंसं शास्त्र म्हणून पेरलं होतं काकडीचं बियाणं, सगळेच नाही पेरले. पण आता म्हटलं सुयोगना की जास्त लेट करून पण चालणार नाही, तर पुढे ज्या सीझनला म्हणजे आपल्याला हवं असेल ना भाजी, त्या टायमाला मिळणार नाही असं.
हा त्या नाही मिळणार. पण काकडीचं आपण पेरून सुद्धा आहे ना, एवढं ऊन आहे तरी सगळ्या बिया आल्या एकूण एक.
हा, ऊन आहे तरी सगळ्या बिया रुजून आलेल्या आहेत.
हो.
आणि पाणी पण आम्ही म्हणजे हे करतो, त्याच्यावरती शिंपडतो 2 टाइम, थोडं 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 का होईना पण ओलावा ठेवायचा असतो त्याच्यामध्ये.
हा, पाणी
तर चला आता थोडं आपण पाणी घेऊया शिपून.
हो, पाणी शिकूया.
तर आता वाजलेत 6:45 होत आलेत आता, आणि इथे सुयोग पाणी घेऊन आलेत, काळोख पण पडत आलाय. संध्याकाळच्या वेळेसच आम्ही कामाला सुरुवात केली, कारण की दिवसभर ऊन असतो तर शक्य नसतं कामं करणं, म्हणजे इच्छाच होत नाही करायला एवढ्या उन्हामध्ये. म्हणून म्हटलं आपण संध्याकाळी 6 वाजताच घेऊया करायला. आणि आता परवाच्या दिवशीच मी वांगी काढून झाली होती सगळी, आणि आता पुन्हा <laughs> येत आहेत, काय काय ठिकाणी फुलं पण येत आहेत. तर हे बघा, असं हलक्या हाताने सध्या तरी जोपर्यंत आपली वेल वाढत नाही तोपर्यंत असं वरच्यावर पाणी टाकायचं. ज्यांच्याकडे झारा असतो त्यांनी झाऱ्याने सुद्धा टाकू शकता, पण आम्ही एवढी आधीच्या पण ज्या भाज्या केल्या होत्या पालेभाज्या, त्या अशा हातानेच सगळ्या शिपून केलेल्या. आणि आता इकडे जसं पाणी टाकलंय तसं सगळ्या बापामध्ये टाकून घेणार आहे, जिथे जिथे बियाणं पेरले तिथे. हे बघा, आणि असं वरतीच नाही पाणी टाकायचं, हे जे साईडनी दिसतंय ना पूर्ण राऊंड, तो पण पूर्ण भिजवायचा. तिकडे पण पाणी टाकतो, तिकडे सुद्धा काकडीच्या बिया रुजून 2 ठिकाणी आलेल्या आहेत, अजून 2-3 ठिकाणी यायचे. आणि पारवशाची वेल आपण जी म्हणतो ना, ती शक्यतो झाडांवरती लावतात ना.
हा, झाडाच्या मुदत टाकायची.
हा, म्हणजे जिथे मोठं झाड असेल ना त्याच्या मुदामध्ये पारवशाची बियाणं टाकायचे, म्हणजे ते झाडावरती ती वेल जाते. आता आमच्या इकडे ना घराच्या साईडला कसं मोठं झाड नाहीये कोणतं, त्यामुळे आम्ही झाडाच्या मुदामध्ये नाही टाकू शकत, वेगळाच मांडवच करू शकतो त्याला. पण आता बघूया, हे एक शोधून काढतील कुठेतरी करायचं. पण शक्यतो म्हणतात असं की झाडाच्या मुदात टाकायची, म्हणजे ती वेल झाडावर जाते पारवशाची फक्त. बघूया कसं जे जे आम्ही करू ते ते व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवू. आणि व्हिडिओ आजचा काही जास्त मोठा नाही झालाय, पण हे दाखवायचं होतं म्हणून छोटा का व्हिडिओ होईना थोडासा बनवलाय. तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.